पोटाचा घेर झटपट कमी होणार आहे आणि फक्त काय करायचं आहे तुम्हाला, एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, जेवण झाल्यावरती प्यायचं आहे. कसं पाणी घ्यायचं आहे तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ आज दाखवणार आहे. तारीफ कोणाला आवडत नाही, सर्वांना आवडते. जर तुमच्याच नवऱ्याने तारीफ केली की अरे तू तर काहीच करत नाही आहे, डाएट पण घेत नाही, तू तर माझ्यासोबत जेवण करते रोज सकाळ दुपार संध्याकाळ आणि तू बारीक कशी होत चालले, असं जर म्हटलं तर किती आनंद होईल आपल्या मनामध्ये. ते आपण कोणाला व्यक्तही करू शकत नाही, नवऱ्यापुढे व्यक्त करू शकणार नाही आपण, इतका आनंद होणार आहे आपल्याला. माझ्या नवऱ्याने माझी तारीफ केली म्हणजे तो आपला जगावेगळाचा आनंद असतो. तर तशी जर तारीफ आपल्याला पाहिजे असेल ना तर आजची ही ड्रिंक मी तुम्हाला दाखवणार आहे. जेवण झाल्यावरती तुम्हाला घ्यायची आहे, खूप इझीमध्ये आहे, झिरो खर्चाची आहे. किचनमधल्या दोन वस्तू लागणार आहेत, 2 ते 3 वस्तू लागतील, पण इतक्या झटपट बनते आणि तितक्याच झटपट आपल्या पोटाचा घेर कमी होतो. तर ह्या ड्रिंकमध्ये अशा काही गोष्टी घेतलेल्या आहेत ना की त्याच्याने आपला मेटाबॉलिझम बूस्ट होतो. आपण दुपारी जेवण करतोय त्याच्यानंतर आपल्याला ही ड्रिंक घ्यायची आहे ना, तर दुपारचं खाल्लेलं आपल्या बॉडीला न लागता कॅलरीज आपल्या त्याच्यात ॲड न होता त्या कॅलरीज बर्न होणार आहेत आपल्या ह्या ड्रिंकनी. रात्रीचं जेवण केल्याच्या नंतर जरी आपण ही ड्रिंक घेतलेली आहे तरी देखील आपलं ते जेवण अंगाला नाही लागणार आहे आणि त्याच्या कॅलरीज बर्न होणार आहेत आपल्या. तुम्ही कार्ब्स घेतलेले आहेत का, तुम्ही प्रोटीन घेतलं आहे का, तुम्ही फायबर घेतलं आहे का, जे काही खाल्लं आहे ते तुमच्या बॉडीला लागणार नाही आहे आणि त्याचा ते खाल्लेलं फॅटमध्ये कन्वर्ट न होताच ते बर्न होणार आहे, आज कमी होणार आहे तुमचा फॅट. ओव्हरऑल पूर्ण बॉडीचाही फॅट कमी होतो, पूर्ण फायदा येतो तो पोटावरती. ठीक आहे, तर ही जर ड्रिंक तुम्हाला घ्यायची असेल, करायची असेल तर पहिले किचनमध्ये जाते मी, कारण की खूप झटपट आहे बनवायला, म्हणून मी पण बनवते आणि तुम्ही पण बनवा, शेअर करा. कामाचा व्हिडिओ, खूप सारा कामाचा व्हिडिओ. जर तुम्हाला रिझल्ट आलेला आहे तर तुम्ही दुसऱ्यांना शेअर करू शकता. इवन तुम्हाला काम नाही आहे तुम्ही ते दुसऱ्यांना शेअर करून तेवढं फळ घेऊ शकता की माझ्यामुळे हा व्हिडिओ बघून तरी तुझं पोट कमी झालं आहे, तुझ्या मैत्रिणीचं झालं की माझ्या असं समथिंग आईचं झालं आहे, बहिणीचं झालं आहे, असं तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. कारण की खूप जास्त फायद्याचा व्हिडिओ आहे, खूप कमी खर्चाचा आहे. कमी खर्चाचा म्हटलं तर अजिबातच खर्च नाही आहे या व्हिडिओला. तर चला पटकन पहिले जाऊया किचनमध्ये, कशी ड्रिंक बनवते मी झटपट ती बघून घेऊया. आणि दोन अशा टिप्स सांगणार आहे मी तुम्हाला की या ड्रिंकचा तेव्हाच फायदा होणार की तेव्हा तुम्ही त्या दोन टिप्स फॉलो केल्यावरती त्या ड्रिंकचा तेव्हाच फायदा होणार आहे. परत सांगते, तर ती कोणत्या दोन टिप्स आहेत त्या पहिले आपण किचनमध्ये जाऊन ड्रिंक बनवून घेऊया आणि नंतर आपण त्या टिप्स आहेत त्या ऐकूया. तर चला पहिले किचनमध्ये जाऊया. आता इथे आपल्याला एक ग्लास पहिले पाणी घालायचं आहे ह्या टोपामध्ये. पहिलेच मी गॅस चालू करून दिला होता. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, पाणी घातलेलं आहे आणि हे थोडंसं पाणी आता गरम होत चाललेलंच आहे. तर इथे थोडंसं अर्धा टेबल स्पूनच्या देखील कमी एवढं आपल्याला जिऱ्याचा वापर करायचा आहे. ठीक आहे, अगदी कमी घ्यायचं आहे जिरं.
जर तुम्हाला गरमीचा इश्यू असेल तर तुम्ही अजून कमी करू शकता. तर मी इथे अर्धा टेबल स्पूनच्या देखील कमी घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे जिरं आपल्याला काय करतं की आपलं गॅस ॲसिडिटी खाल्ल्याच्या नंतर अपचन होते, आपल्याला अपचन क्रिया आपली असते, तर ते अपचन न होता आपल्याला पचन होणार आहे आपल्याला खाल्लेलं. आणि आपली पाचनक्रिया जर चांगली असेल तर आपला वेट लॉस ॲटोमॅटिकच होत जातं. ठीक आहे, म्हणून जिरं ना खूप जास्त फायदा करतं. पोटाचा घेर कमी करण्यासाठी जिरं खूप जास्त फायदा करतं आणि आपली एक्स्ट्रा फॅट कमी करण्यासाठी देखील जिरं आपल्याला खूप फायदा करतं. आणि वेट लॉस होत चाललाय तर आपण अजून अजून तरुण दिसण्यासाठी देखील जिरं आपल्याला खूप जास्त फायदा करतं. म्हणून ही ड्रिंक खूप जास्त फायद्याची आहे. आता त्याच्यानंतर मी ते एकदम चुटकी भरून असं हिंग घेतलेलं आहे, हे पण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता हिंग काय करतं, हिंगाचा काय फायदा आहे वजन कमी करण्यासाठी, तर आपण आता जेवण केलंय, डाळ भात चपाती सगळं काही खाल्लंय, तर आपल्याला जर आपण हिंगाचं हे पाणी बनवलेलं आहे आणि हे जर घेतलं तर आपण केवढं जेवलंय ना ते पूर्ण जेवण आपल्याला पचवण्यासाठी हिंग आपल्याला खूप जास्त मदत करतं. पोट साफ करण्यासाठी आपल्याला हिंग मदत करणार आहे, म्हणजेच खाल्लेलं आहे ना ते पचण्यासाठी आपल्याला हिंग मदत करणार आहे. आणि पोटाची चरबी कमी करण्यासाठी आपल्याला हिंगाची मदत होणार आहे. आता हे पाणी इतकं बॉईल करायचं आहे की एक ग्लास, 1 ते 1.5 ग्लास पाणी घेतलेलं असेल ना तर तुम्ही 2 ते 3 मिनटं ह्या पाण्याला बॉईल करत राहायचं. म्हणजे हिंग आणि जिरं पूर्ण पाण्यामध्ये ऑब्झर्व झालं पाहिजे, पूर्ण पाण्याचा कलर देखील चेंज झाला पाहिजे, इतकं आपल्याला हे पाणी बॉईल करून घ्यायचं आहे. जर पित्ताचा वगैरे प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला ही ड्रिंक खूप जास्त फायदा करणार आहे. खूप हेल्थ देखील चांगली होते आपली. आणि हिंग खाणं खूप चांगलं असतं. खूप आपण पहिल्याचे लोक पोटात दुखलं, काय ॲसिडिटी झाली, काय गॅस झाला तर हिंगाचं पाणी द्यायचे प्यायला, तर ते प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होतात ह्या पाण्यामुळे. जिरं देखील आपल्याला पोटाचा गॅस बनत असेल ना तर जिऱ्याने देखील आपला गॅस वगैरे या गोष्टी कमी होतात, कंट्रोलमध्ये येतात लगेच, पोट वगैरे दुखत असेल तर. तर हे दोन्ही वस्तू आपल्याला याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत आपण. हे चांगलं पाणी बॉईल झालेलं आहे. आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट ॲड करायची आहे, ती पण खूप जास्त फायदा करते. तर पहिले पाणी बॉईल होते. आता हे पाण्याला 2 ते 3 मिनटं मी बॉईल केलं. आता याला एका ग्लासमध्ये ट्रान्सफर करून घेते. अशा पद्धतीने ट्रान्सफर करून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये अजून आपल्याला एक गोष्ट ॲड करायची आहे, ती म्हणजे आहे काळं मीठ. तर हे काळं मीठ आपल्याला ॲड करायचं ह्या पाण्यामध्ये, अजून जास्त टेस्ट वाढते, प्यायला पण छान लागतं आणि काळ्या मिठाने आपल्याला हलकं हलकं वाटतं, आपल्याला वॉशरूमला जायला साफ होणार आहे, त्याच्यामुळे आपली बॉडी डिटॉक्स होते. जर तुम्ही काळ्या मिठाचा वापर केलाय तर आपल्याला लघवीला साफ होतं, लघवी साफ झाल्याच्या नंतर आपल्याला हलकं फील वाटतं आणि आपल्या बॉडीतले टॉक्सिन्स बाहेर पडतात, त्याच्यामुळे आपला फॅट लॉस लवकर होतो. म्हणून हे आपल्याला काळा मिठाचा वापर देखील याच्यामध्ये करायचा आहे. तर आता याच्यामध्ये तुम्ही अजून लिंबाचे 5-6 थेंब देखील ॲड करू शकता, नसेल तर तुम्ही एवढा या 3 गोष्टी देखील ॲड करून हे पाणी पिऊ शकता. आता हे पाणी मी पहिले सांगितलं तुम्हाला की कधी घ्यायचं आहे, की जेवण झाल्यावरती तुम्हाला घ्यायचं आहे एका तासाने. दुपारी जेवण केलं आहे तुम्ही तर 1 तासाचं अंतर पाहिजे तुम्हाला हे घ्यायला, एक पाऊण तासाचं अर्ध्या तासाचं अंतर तुम्हाला ठीक आहे. संध्याकाळी देखील तुम्हाला अर्ध्या तासाच्या अंतरावर तर हे पाणी बनवायचं आहे. आता हे जिऱ्याचा वापर तुम्ही संध्याकाळी वापस करू शकता, याच्यामध्ये हिंग आणि मीठ दुसरं ॲड करायचं आहे, ठीक आहे. तर दोन्ही टाईम आपल्याला जेवण झाल्यावरती तुम्हाला हे पाणी घ्यायचं आहे, ही ड्रिंक घ्यायची आहे आणि खूप चांगला फॅट लॉस करायचा आहे. पण याच्यासोबत तुम्हाला आता 2 टिप्स कोणत्या आहेत त्या जरा बघूया कोणत्या आहेत, तर त्या ऐका पहिले, तेव्हाच तुम्हाला ह्या पाण्याचा रिझल्ट भेटेल. तर आहे का नाही झटपट ड्रिंक आणि झटपट पोटाचा घेर कमी करणारी आहे की नाही, खरंच आहे का नाही? आणि किती सोपी आहे ना बनवायला, झटपट बनवू शकतो आपण चुटकीमध्ये, आहे की नाही. तिथे जेवण झालंय आपलं, आवरता आवरता आपण ते पाणी बॉईल करायला ठेवू शकतो आणि झटपट ही ड्रिंक बनवून जेवण झाल्यावरती 1 तासभराने आपण ही ड्रिंक घेऊ शकतो. इतका फास्ट रिझल्ट भेटतो ना, पण केव्हा भेटतो मी तुम्हाला पहिलेही सांगितलं होतं की अशा 2 टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, त्या फॉलो केल्यावरतीच. आता तुम्हाला पहिली टिप्स अशी आहे की तुम्ही ही ड्रिंक घेताय, प्रॉपर जेवण घेताय, त्याच्यामध्ये कार्ब्स पण आहे, त्याच्यामध्ये म्हणजे चपाती पण आहे, भात पण आहे, भाजी पण आहे, डाळ पण आहे, सगळ्या गोष्टी घेतल्या. नॉनव्हेज खाताय तर नॉनव्हेज पण घेतले किंवा चपाती पण घेतले, सर्व गोष्टी खाताय तुम्ही. तर आपल्याला मग कोणती ती टिप्स आहे ती पाळायची आहे, म्हणजे ती फॉलो करायची आहे. तर तुम्ही सकाळी 15 ते 20 मिनटं ॲटलिस्ट अर्धा तास स्वतःला द्यायचे आणि डेली एक्सरसाइज करायच्या. नाही होते तुमच्याकडनं ॲटलिस्ट तुम्ही 1 तासभर वॉक करायची आहे, रनिंग करायची आहे, असं काहीतरी सकाळी ॲक्टिव्हिटी करायची. किंवा झोपेतनं उठल्यावरती तुम्ही करू शकता किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही करायचं आहे. हे दिवसातनं तुम्ही सकाळीच वेळ नाही तर दिवसातनं केव्हाही तुम्ही ही गोष्ट फॉलो करायची आहे की एक्सरसाइज, वर्कआउट करा किंवा तुम्ही रनिंग वॉकिंग करा, ठीक आहे. आता त्याच्यानंतर दुसरी टिप्स अशी आहे की बाहेरचं जंक फूड खायचं नाही आहे आणि संध्याकाळी आपण प्रॉपर आहार जर घेतोय, आपल्या घरातलं जेवण घेतोय तर ते लवकर घ्यायचा प्रयत्न करायचा आणि चांगली झोप घेणं पण तितकीच महत्त्वाची आहे. या गोष्टी जरी फॉलो केल्या तर हळूहळू इतका फास्ट रिझल्ट भेटत जाणार ना की तुम्ही देखील आश्चर्यच करणार. आणि गोड खाणं कमी करायचं आहे. तर ह्या गोष्टी हळूहळू करायच्या आणि ह्या ड्रिंक पण तुम्ही सोबत सोबत दोन्ही टाईम जेवण झाल्यावरती सकाळी आणि संध्याकाळी जेवण झाल्यावरती 1 तासाच्या अंतरावरती तुम्हाला हे ड्रिंक घ्यायची आहे. खूप चांगला रिझल्ट भेटतो, प्रत्येक टायमाला वेगळी बनवायची आहे, ठीक आहे. तर जिराचा वापर तुम्ही करू शकता, हिंग आणि तुम्हाला काळं मीठ तर तुम्हाला नंतरच टाकायचं आहे. तर ह्या गोष्टी फॉलो करायच्या आणि ही ड्रिंक बनवायची आहे आणि तेव्हाच तुम्हाला रिझल्ट भेटेल. असं नाही आहे की बाहेरचं जंक फूड आपण सगळं खातोय आणि मॅडम तर सांगितलं होतं की खूप फास्ट रिझल्ट भेटेल, माझा नवरा तारीफ करेल, हे तर काहीच झालं नाही, मला काहीच रिझल्ट नाही आहे. जर तुम्ही बाहेरचं जंक फूड खाताय, घरात चटरपटर सगळं खाताय, एक ॲक्टिव्हिटी काहीच करत नाही, तुमच्या बॉडीला तुम्ही काहीच एक्सरसाइज देत नाही आहे, तर तुम्हाला रिझल्ट कसा भेटेल, आहे की नाही? कारण की ही जी ड्रिंक आहे ना, ही तुम्हाला बूस्ट करते तुमचा मेटाबॉलिझम, की तुम्हाला काहीतरी सपोर्ट भेटतो याच्याने. पण अजून तुम्ही जर जास्त ॲक्टिव्हिटी केला तर चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. म्हणून सांगते, असं नाही आहे की फक्त ड्रिंकनीच तुमचं वजन कमी होतं आहे, तर तुम्हाला त्याच्यासोबत सगळ्या गोष्टी फॉलो कराव्या लागतील. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि स्क्रीनवरती नंबर दिसतोय, योगा क्लासेस आहेत माझे ऑनलाईन, फक्त लेडीजसाठी आहेत. तुम्ही दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप किंवा कॉन्टॅक्ट करू शकता आणि तिथे डिटेल्स मी तुम्हाला पाठवते. तर भेटूया बरं छानशा अजून एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.